राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
काळी मैना एवढाच महिना तरी विक्रेत्यांची दैना. सध्या बाजारात महागड्या फळांच्या स्टॉलपेक्षा गावोगावी, शहरोशहरी विकावयास येणाऱ्या रानमेव्यांकडे प्रकर्षानं लक्ष जात आहे. रानावनातून मजल दरमजल करीत करवंद, जांभूळ, तुती, अळू आदी काटेरी वनस्पतीशी दोन हात करून चार पैसे पदरी बांधता येतील या आशेने शाहूवाडी, पन्हाळा या डोंगर भागातील खऱ्या अर्थाने वनवासी असणारे विक्रेते सध्या ग्रामीण आणि शहरी वस्त्यांकडे हा रानमेवा विकत असताना दिसत आहेत. करवंदाची आंबटगोड चव, जांभळाचा रसभरीत स्वाद, काहीशी तुरट आणि बरीच आंबट असणारी तुती, जिभेवर विरघळणारे आणि खाताना त्यातील लज्जत चाखताना डोळे मिटावयास लावणारा अळू खवय्यांना खाण्यातील स्वर्गसुख देतो, यात शंकाच नाही. आणि असं असलं तरी या रानमेव्यांची किंमत सध्या सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारी दिसत नाही. करवंदाचे 10 रुपयास एक माप, देशी जांभूळ 60 रुपये पाव किलो, मोठ्या आकाराची जांभळे 100 रुपये पाव किलो दराने विकली जात आहेत. जांभूळ क्या जांभूळ आणि डोंगरची काळी मैना आता एवढाच महिना अशी साद ऐकू आल्यानंतर खाण्याची इच्छा होते, मात्र जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हात आखडता घ्यावा लागतो. आणि या संदर्भातील विक्रेत्यांशी संपर्क साधला असता मुबलक रानमेव्यासाठी एप्रिलमध्ये वळवाच्या सरी पडाव्या लागतात असा जोरदार पाऊस डोंगरमाथ्यावर न झाल्याने रानमेवा मिळवणं आणि त्यासाठी संपूर्ण दिवस वाया जाणं या प्रक्रिया असतात. नैसर्गिक अधिवासात देशी वाणाची जांभळे सापडतात, पण त्यासाठी खूप कष्टदायी प्रक्रिया आहे. करवंद तोडताना त्याचा चीक हाताला लागल्यानंतर आणि पूर्ण काळीभोर करवंदे टोपलीत घालताना खूप यातायात करावी लागते. ग्राहकांच्या शोधात गावोगावी भटकंती करताना दराची घासाघीस सहन करून, प्रवासी वाहतुकीची झळ सोसून खूप कमी पैसे गाठीला राहतात आणि याची ग्राहक देखील दखल घेत नाहीत. आता एक वळवाचा पाऊस झालाय तरी उत्पन्न आणि विक्री याचा ताळमेळ पाहता श्रमाची किंमत मिळत नाही अशी खंत व्यक्त केली जाते आहे. सीझनमधील आंब्यांना हवा तो दर देणारे ग्राहक रानमेव्यासाठी मात्र घासाघीस करतात. हे विसंगत चित्र नैसर्गिक अधिवासातील काळ्या मैनेच लाभदायी ठरताना दिसत नाही एवढं नक्की.
आम्ही आंबा घाटाने व्यापाऱ्यांनी गोळा करतो.
व्यापारमध्ये. मग तुमची स्वतःची झाड आहेत?
नाही, नाही.
शेतातली काय जंगलातली?
आम्ही श्रम घेतो.
खंडून घेतलंय?
नाही, आपली इकत पाठी.
विकत घेताय कुणाकडनं?
इकडे जांभळवाले नाही आता व्यापार व्यापार.
ते कसं पडतंय तुम्हाला दर?
आम्हाला 50 नाही, 40 नाही, 50 नाही.
किलो ना काय पाव किलो?
पाव किलो.
पाव किलो. मग तिथून आंब्यासनं इकडं किती किती जण आहे असं तुम्ही?
आम्ही काय जे आम्ही स्वतः नाही जे ते मला.
होय ना? मग अशी लोक किती आहेत तुमच्यासारखी?
म्हणजे बरीच असते का आम्ही येऊ?
बर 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 फायदा होतोय चांगला?
काय होतं आता झालं, बघूया आपण.
बरं, ठीक आहे.
येऊ काय?
जाऊ जाऊ.
प्रतिनिधी शब्दा सौंदलगे, कोल्हापूर.